तर एकंदरीतच महाराष्ट्रभरातल्या या अवकाळी पावसाच्या परिस्थितीविषयी आपण आढावा घेणार आहोत. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सीमा, हवामान विभागाने नेमके काय निर्देश जारी करण्यात आलेले आहेत? आपण बघतोय की ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्ट अनेक जिल्ह्यांना जारी करण्यात आलेला आहे. काय अधिक माहिती आहे?
नक्कीच मनश्री, आपण जर बघितलं तर मान्सूनपूर्व राज्यामध्ये आपल्याला अनेक बदल जे आहेत वातावरणात पाहायला मिळत आहेत आणि मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच राज्यातल्या ठिकठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्याचं आपण बघितलं. मात्र मंगळवारपासून मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे आता पुढील 3 दिवस हवामान विभागाने काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलेला आहे, तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. खरं तर आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये गेल्या मंगळवारपासून दिवसभर विश्रांती घेतल्यानंतर संध्याकाळनंतर जोरदार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे प्रशासन BMC सोबतच मुंबईकरांची तारांबळ उडाल्याचं आपण बघितलं. त्यासोबतच नवी मुंबई असेल, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे त्या ठिकाणी संपूर्ण जलमय, त्या ज्या जिल्ह्यांमध्ये जलमय आणि तशी परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली होती. या अवकाळी पावसाचा फटका थेट रस्ते वाहतूक सोबतच रेल्वे वाहतुकीवरती सुद्धा पाहायला मिळाला. मात्र आता येलो अलर्ट जो आहे तो हवामान विभागाकडून जारी करण्यात आलेला आहे आणि हीच परिस्थिती आता पुढील काही दिवस राज्यामध्ये असेल.
नक्कीच.